News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
वय 20, अवॉर्ड राष्ट्रीय, यश बोठेपाटीलचा प्रवास प्रेरणादायी. यश बोठेपाटीलला एक्सलन्स अवॉर्ड, डिजिटल जगताचं लक्ष केंद्रित. मुंबईतील लीडरशिप समिटमध्ये अचानक प्रकाशझोत एका तरुणावर स्थिरावला. अहिल्यानगरचा यश बोठे पाटील. मीडिया स्ट्रॅटर्जी व मार्केटिंग लीडरशिपमधील विशेष योगदानाबद्दल त्यांना थेट केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते एक्सलन्स अवॉर्ड प्रदान करण्यात आला. भारत 24 यांच्या पुढाकाराने झालेल्या या राष्ट्रीय कार्यक्रमात मोठ्या मानकऱ्यांच्या उपस्थितीतही चर्चा मात्र यशभोवतीच फिरत राहिली. वयाच्या 20व्या वर्षी स्वतःची मीडिया कंपनी उभी करून देशभरातील ब्रँड्सना दिशा देणाऱ्या यशच्या मार्गक्रमणाचे सर्वांनी कौतुक केले. डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी तर यशचा उल्लेख ग्रामीण भारतातील नवे नेतृत्व असा करत तरुणांनी त्याचा आदर्श ठेवावा असा सल्लाही दिला. मंचावर यशचं नाव पुन्हा पुन्हा घुमत राहिलं. हा सन्मान केवळ पुरस्कार नाही, तर यशच्या पुढील मोठ्या वाटचालीची चाहूल असल्याचे संकेत देऊन गेला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.